नमस्कार मंडळी, आज आपण खरं तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण होताना पाहायला मिळत आहे. त्यावरती आपण एक छोटंसं मनोगत किंवा विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला आहे. मंडळी, Maharashtra Takमध्ये मी इंद्रजित ढेरे आपलं स्वागत करतो. आपण काही दिवसापासून मराठवाड्यात असेल किंवा बीड जिल्ह्यामध्ये असेल, जे काही जातीवाद निर्माण झालेला आहे, हे आपण जातीवाद कुठेतरी थांबला पाहिजे आणि आपण ह्या जातीवादामुळे कुठे कुठेतरी दुसऱ्या वळणावरती जाताना दिसत आहे. आपल्याला हा जातीवाद परवडणार नाही. आपण जर जातीवादाचा विचार केला तर ओबीसी समाजाचा व्यक्ती असेल किंवा मराठा समाजाचा जी व्यक्ती असेल, ह्या दोन्ही व्यक्तीमध्ये एकूणमेकाच्या मनामध्ये कुठल्याही प्रकाराचा प्रेम आणि चांगली भावना राहिलेली नाही. ही भावना आणि प्रेम आपल्याला चांगली ठेवायची असेल तर त्यासाठी स्वतःला स्वतःहून आपल्यामध्ये ती जातीय तेढ निर्माण भावना आहे ही कमी करणं गरजेचं आहे. मंडळी, आपण एका गावात राहतो आणि एकमेकाच्या शेजारी देखील राहतो, एकमेकांच्या शेजारी देखील राहतो. आपल्याला सुखादुखामध्ये सहकार्य करणारा व्यक्ती हा ओबीसी समाजाचा किंवा मराठा समाजाचा देखील असू शकतो, परंतु ही दरी खूप मोठी निर्माण झालेली आहे. जर एखादा व्यक्ती मराठा समाजाची असेल किंवा ओबीसी समाजाच्या व्यक्तीमध्ये भावना ही पूर्वीसारखी राहिलेली नाही. ही भावना कुठेतरी मोडीस आली पाहिजे. मंडळी, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत आहोत, मित्र मित्रापासून दुरावला आणि एका व्यावसायिकाचा ग्राहक आहे, ग्राहक देखील जातीवादामुळे दुरावला गेला आहे. मित्र हे प्रत्येकालाच मान्य करावं लागेल. आता ह्या माणसामध्ये आडनावावरून देखील माणसाची जात ओळखली जाते. हे मोठं खूप दुर्दैव आहे आणि हेच कुठंतरी थांबलं पाहिजे. आपण शाळेमधील लहान मुलांचा विचार केला तर त्याचे बालपणाचे मित्र देखील ह्या जातीवादामुळे दुरावले गेले आहेत. हे आपण किती वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं. मंडळी, हे पण कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे थांबण्यासाठी आपल्याला आपलं जे मनोगत आहे, मराठा असेल किंवा ओबीसी असेल, प्रत्येक जातीतील प्रत्येक समाजातील माणसाने व्यक्त होणं पण गरजेचं आहे. ज्या वेळेस तुम्ही व्यक्त व्हाल किंवा आपण एखाद्या समाजाविषयी आपलं मन मोकळं करतात, त्यावेळेस पुढचा समा पुढचा समाज देखील त्या समाजाला पण वाटेल की ही व्यक्ती आपल्याविषयी चांगला विचार करते किंवा आपल्याविषयी ह्या व्यक्तीच्या मनामध्ये कुठलीही जातीविषयी तेढ निर्माण नाही, मनामध्ये कुठलाही जातीविषयी भावना वाईट नाही. मंडळी, तुम्हाला व्यक्त होण्यासाठी तुम्ही मला तुमचे जे वैयक्तिक मत आहे, जेणेकरून जेणेकरून कोणत्याही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही, असं जर तुम्ही मला कमेंटमध्ये व्यक्त झालात तर मी नक्कीच तुमची कमेंट ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशी पोहोचता येईल आणि ती कमेंट व्हिडिओच्या माध्यमातून मी कमेंट नक्कीच आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोच. त्यासाठी तुमचं जे मनोगत आहे, जेणेकरून कोणत्याही समाजामध्ये ते निर्माण करणार नाही, असं जर असं जर तुम्ही मनोगत व्यक्त करत असाल तर नक्की मला ते मनोगत कमेंटमध्ये व्यक्त करा. मंडळी, जाता जाता एवढंच सांगतो, व्यक्त करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.